बघा, हा खूप मजेशीर खेळ आहे. याच्यामध्ये या दोऱ्या आहेत, या दोऱ्यांना पार करून यांना तिकडे जायचं आहे.
आठ जण इथे उभे आहेत. हे आठ जण हे दोरी पार करत तिकडे जातील. खूप मजा येईल, बघणाऱ्यांना पण मजा येईल.
खूप मजा येईल. मी जेव्हा सिटी वाजवेल तेव्हा तुम्ही सुरू करायचं.
आता दोऱ्या काढल्या गेल्या आहेत, पण विद्यार्थ्यांच्या डोळ्यांनी दोऱ्या बघितल्या आहेत, तेव्हा त्यांचा मेंदू तसाच विचार करीत आहे की दोऱ्या आहेत, म्हणून ही मुलं दोरीवरून जाण्याचा प्रयत्न करीत आहेत. आपल्या आयुष्यातही असेच घडत असते. एखादी गोष्ट एवढी पक्की मनात बस की ती नाहीशी झाली तरी आपला व्यवहार असा असतो जणू समोरच ती गोष्ट आहे. या खेळातून हेच शिकायचं आहे की परिस्थिती नेहमी सारखी नसते. अडथळे कधी कधी आभासी देखील असतात. तेव्हा तूफानों से डरके नौका पार नहीं होती, तूफानों से डरके नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. म्हणून सतत हसत रहा, आनंदी रहा, आरोग्यदायी रहा, सुदृढ रहा.
असेच नवनवीन खेळ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.